आपण पाहताय चांगभलं न्यूज सातारा जिल्ह्यामधील आठही विधानसभा मतदारसंघामध्ये भारत निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार निवडणुकीचा कार्यक्रम सुरू आहे जाहीर प्रचार आज पाच वाजता संपला असून आजपासून आचारसंहितेचे उल्लंघन केल्यास किंवा मद्य तसेच पैशाचा गैरवापर केल्याचे आढळून आल्यास कडक कारवाई करण्यात येईल असा इशारा

उद्या सर्व टीम्स पोलिंगसाठी जे आहे ते त्या त्या पोलिंग स्टेशनला पोहोचणार आहेत तीन हजार एकशे पासष्ट एवढे आपले पोलिंग स्टेशन्स आहेत सर्वात प्रथम माहिती देऊ इच्छितो पोलिंग स्टेशन्स बद्दल पोलिंग स्टेशन्स बद्दल यावेळी लोक जे आपले वोटर्स आहेत त्याची काळजी घेण्यासाठी त्यासाठी जे ओव्हरऑल वोटर एक्सपिरियन्स आहे ते चांगल्या तयार करण्यासाठी आम्ही वेगवेगळे पाहून उचललेले आहेत जसं काही ठिकाणी स्पेशली शहरी भागामध्ये असं असतो की ज्या ठिकाणी जास्त वोडर आहे त्या ठिकाणी काही लाईन लागतात आणि म्हणून वॉटर वॉटर्सला थोडीशी गैरसोय होते यावेळी आमच्या नियोजन या पद्धतीने आहे की ज्या ठिकाणी लाईन लागेल किंवा ज्या ठिकाणी हजारची पेक्षा जास्त वोडर आहे त्या ठिकाणी आम्ही टोकन लोकांना देणार आहोत जेणेकरून लोकांना लाईनमध्ये उभे राहण्याची आवश्यकता नाही ते त्याचा टोकन नंबर घेऊ शकता आणि मग जेवण जवळची जे खोली आहे त्याच्यामध्ये जाऊन बसू शकता आणि त्याचं नाव पडलं जाईल आणि त्याच्यानंतर दे ते वोट करू शकतात चान्स त्याने नाम पुकारला आणि त्याने एका वेळेला आला नाही आणि ते नंतर आले तरी सुद्धा त्याने प्रयटीवर वोटिंग करण्याची संधी दिली जाईल उद्देश असा आहे की लोकांना जास्त लाईन मध्ये उभे राहण्याची आवश्यकता पडली नाही पाहिजे याशिवाय प्रत्येक ठिकाणी लाईनचे जवळच आणि खुर्च्याची सुद्धा सोय व्यवस्था करून की ज्या लोकांनी खोलीमध्ये जाऊन बसायचे नाही आहे ते लाईनच्या जवळच सुद्धा खुर्च्यावर बसू शकतो तशी आम्ही नियोजन करून दे, यावेळी देत आहोत पाण्याची व्यवस्था हेल्थ किट इतर जे गोष्टी आहेत त्या प्रत्येक ठिकाणी उपलब्ध करून देत आहोत ज्यावेळी याशिवाय जे ओल्ड व्होटर आहेत ज्याची वय जास्त आहे कि किंवा दिघांग व्होटर आहेत त्यासाठी सुद्धा आम्ही विशेष एन सी सी कॅडेट्स एन एस एस सी कॅडेट्स प्रत्येक ठिकाणी लावण्यात आलेले आहेत वोटिंग करण्यासाठी सर्व जी यंत्रणा आहे ते त्यांना मदत करतील जर जा गरज आहे त्यांना व्हीलचेअर सुद्धा उपलब्ध करून दिली जाईल जे लोक स्वतः येऊ शकत नाही त्यासाठी आम्ही शासकीय यंत्रणाद्वारे गाड्या उपलब्ध करून दिलेल्या जे लोक स्वतः चालून येऊ शकत नाही त्यासाठी मी उपलब्ध करून दिलेली आहे शेवटी आमचा उद्देश आहे की लोकांना एकदम चांगल्या पद्धतीने खूप इझिली वोटिंग करता आला पाहिजे कुठल्याही प्रकारचा त्रास नाही झाला पाहिजे या पद्धतीने आम्ही पाहून चाललेले आहे मला आम्ही कंटिन्युअसली ते सर्व पोलिंग स्टेशन आहे ते वेबकास्टिंग द्वारे इकडून पाहत येणार आहोत ज्या ठिकाणी काय दिसला की काही ठिकाणी लाईन मोठी लागलेली आहे तर तिथे रिझर्व्ह मध्ये आमची पॉलिंग मनुष्यबल आहे त्यांना पाठवून आणि तिथे सुलभ पद्धतीने फास्ट गतीने वोटिंग करण्याचं आमच्या पद्धतीत करणार आहे सर्व जे आमचे पोलीस बंदोबस्त आहे त्यांनाही हा सूचना खूप चांगल्या पद्धतीने आणि त्यांना ट्रेनिंग सुद्धा देण्यात आलेली आहे की एक वेळी मध्ये चार लोक असले पाहिजे जेणेकरून जे वोटिंग आहे ते फास्ट राहतील त्यावेळी लोकांना संभ्रम असतो की एक वेळी एकच माणसाला आपण आतला पाठवू शकतो तसं काही नाही आहे आपण एक वेळी पोलिंग स्टेशन मध्ये कमीत कमी चार लाख चार लोक पाठवू शकतो जेणेकरून जे एकूण वेळ लागते वोटिंग करण्यासाठी ते जास लाग लाग हो आ, जास्त लागणार नाही आहे तर अशा पद्धतीने एकूण नियोजन आहे उन्हाला जास्त नाही आहे म्हणून उंच जास्त लोकांना प्रॉब्लेम होणार नाही यावेळी पण तरी सुद्धा पाणीची आणि इतर व्यवस्था आम्ही या ठिकाणी केलेली आहे तर आमच्या सर्व प्रथम सर्व लोकांना हाच एक संदेश देते याच्याशिवाय आम्ही यावेळी असे दहा टक्के मिनिमम ज्या ठिकाणी मोठी लोकसभा झाल्या तसे पोलिंग स्टेशन पण आयडेंटिफाय केलेले आहे आणि त्याची संख्या शंभर पेक्षा जास्त आहे आणि त्या ठिकाणी आम्ही मॉडेल पोलिंग स्टेशन म्हणून डेव्हलप करत आहोत वेगवेगळी थीम्स बांबूची थीम असेल कोयना हॉटेलची थीम असेल गडकीची असेल वेगवेगळी थीम तरस आम्ही पोलिंग स्टेशन उभे करत आहोत जेणेकरून एक ज्या ठिकाणी बोटिंग कमी असते त्याच्यामध्ये इच्छा असली पाहिजे की आम्ही जाऊन पाहू की आमचं पोलिंग स्टेशन कशा पद्धतीने शासनाने तयार केलं शासनाने तयार केला तर तेही उपक्रम ते आम्ही हातात घेतलेला याच्याशिवाय आमचे या महिला बचत जगातील जे टीम आहे जवळपास दोन हजार टीम गटित केलेली आहेत जे कंटिन्युअसली प्रत्येक कुटुंबाला देऊ शकते प्रत्येक पन्नास मागे टीम गटित केली जे मागचे शेवटच्या सात दिवसामध्ये कमीत कमी तीन प्रत्येक कुटुंबाला जाऊन भेट देतील त्यांना सांगतील की तुम्ही घरी वीस तारीखला जाऊन वोट करा आणि त्याच पद्धतीने वीस तारीखला सुद्धा सकाळी सात वाजता दुपारी एक वाजता आणि संध्याकाळी चार वाजता तीन वेळा ते कुटुंबाला भेट करतील सर्वांना सांगतील की तुम्ही जाऊन वोट करा सर्व लोकांना प्रोत्साहन देणे उत्साहन देणे आमचा उद्देश आहे की लोकांना बाहेर घेऊन वोट केला पाहिजे लोकांनी आमची अपील आहे की आपल्याला चांगली गवर्नन्स पाहिजे असेल तर तुमचे मताचा जे हक्क मत आहे ते तुम्हाला राबवलं पाहिजे तुम्हाला योग्य कॅन्डिडेट वाटतोय त्यांना तुमच्या मताचा मत देऊन प्रयत्न उभारण्यासाठी तुम्हाला प्रयत्न केला पाहिजे सर्वांची जबाबदारी आहे प्रशासन त्याच्या स्तरावर जे काही गोष्टी आवश्यक आहेत मतदान सुलित प्रमाणात करून घेण्यासाठी ते सर्व पोहोचलेत आहे पार्किंगची व्यवस्था सुद्धा प्रत्येक ठिकाणी ज्या ठिकाणी आवश्यकता आहे ज्या ठिकाणी आपल्याकडे जागा नाही आहे त्या ठिकाणी जवळ एकदम जवळ तिथे असू शकतो तिथे पार्किंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे तिथे सॅनिटीज पण लावण्यात आलेले आहेत तुम्ही एकदा जावं लागले तुम्हाला कळेल की कुठे पार्किंगची व्यवस्था आहे तर याबद्दल सर्व काळजी आपण घेतलेली आहे तर लोकांनी बाहेर यावा सात वाजतापासून वोटिंग चालू होईल संध्याकाळी सहा वाजतापर्यंत वोटिंग चालू होईल वीस तारीखला आणि वोटिंग करावं याशिवाय पैसेचा वाटप होऊ त्यासाठी आम्ही खूप मोठ्या प्रमाणावर मागच्या काही दिवसापासूनच काळजी घेतलेली आहे याच्यामुळे यावेळी आतापर्यंतची सर्वात जास्त सीझर्स सतारामध्ये झालेले आहेत तेरा कोटीची पेक्षा जास्त सीझर आपण वेगवेगळे निधी किंवा ड्र्स किंवा निकट किंवा चुरडी वगैरे अशा प्रकारची गोष्टी आपण इंटेलद्वारे एसएसटी एफ एस द्वारे पकडलेले आहे हा जे नंबर मागचे विधानसभा मध्ये एक कोटीची कमी होता आणि त्याच्यापेक्षा आपण जवळपास जवळपास तेरा पट पड़, तेरा पटीने आतापर्यंत सीझन्स केलेले आहे आता शेवटचे जे अठ्ठेचाळीस तास आहेत त्यामध्ये आणखीन काळजी आम्ही घेत आहोत काही ठराविक गाव आम्ही आयडेंटिफाय केलेले आहेत जिथे मला वाटते की पैसा वाटप होण्याची जास्त शक्यता असू शकते त्याची संख्या पन्नासशे जवळ आहे त्या त्या ठिकाणी कुठली गाडी येणारी जाणार आहे त्याच्यावर वॉश ठेवली जाणार आहे त्यांना त्याची तपासणी केली जाणार आहे जेणेकरून कुठल्याही प्रकारच्या निर्मीच्या वाटप होऊ नये इलेक्शनच्या दिवशी सुद्धा जे पोलिंग स्टेशन्स आहे सेन्सिटिव्ह पोलिंग स्टेशन्स आहे त्याची आमची इंटरद्वारे किंवा जे फास्ट एक्सपिरियन्स आहे तिथे किती इलेक्शन लढवले जातात तेही आम्ही आयडेंटिफाय केलेले आहे ते त्या ठिकाणी वापर करणार आहोत शेवटचे तीन त्या तासामध्ये पैशाचा वाटप होतो पोलिस स्टेशनच्या जवळ तसा होऊ नये त्या मध्ये त्या व्हिडिओ करताना तर त्याच्यावर कायदा कलेक्ट कारवाई केली जाईल तर असा कोणी कारवाई करू नये पण आम्ही आमच्या स्थळावर अशा प्रकारची क्षेमालेली आहे कॉम्बिंग ऍक्टिव्हिटीज असेल किंवा रूट मार्च असेल ते सगळं पोलिसद्वारे द्वारे केले जात आहे वॉले आपण जिल्ह्यामध्ये नाही ते चांगली गोष्टी आहे पण पैसेचे आपण वाटप होऊ नये त्याच्यासाठी सुद्धा कालची प्रशासनाद्वारे घेतली जात आहे सर्व जे वोटर्स आहेत त्यांनाही आमची अपील नाही की कोणाचेही पैसे घेऊन वोट नाही केला पाहिजे ते सुद्धा एक प्रकारच्या भ्रष्टाचार आहे पैसे देणारा पैसे घेणारा दोघेही दोषी असतात आणि आपण लोकसंघे आहे त्याच्यामध्ये एक प्रश्न निर्माण करतो त्यांना त्यांना अपमानित करतो जर आपण अशा प्रकारची कोणती गोष्टी केली तर हे गोष्टी सुद्धा होऊ नये मात्र प्रशासनाची जबाबदारी आहेतच पण लोकांची सुद्धा जबाबदारी आहे की स्वतः पण घेऊ नका आणि कोणाला तुम्हाला माहिती मिळत असेल तर प्रशासनापर्यंत माहिती पोहचावा जेणेकरून आम्ही त्याच्यावर योग्यची कारवाई सुद्धा करू शकतो आमची जे सर्व टीम्स आहे त्याची ट्रेनिंग संपलेली आहे मशीन्सची कमिशनिंग झालेली आहे दोन ए सी जे आहे वाहन आणि कोलेगाऊन त्या ठिकाणी मला एकची पेक्षा जास्त बॅलेट युनिट लागते दोन बॅलेट युनिट लागते बाकी प्रत्येक ठिकाणी आम्हाला एक एक बॅलेटनेटची आवश्यकता लागते तर ते कमिशनिंग वगैरेचं जे काम आहे ते पूर्णपणे केलेले आहेत एमसीसी मध्ये आम्ही खूप काळजीपूर्वक काम केलं होतं कोणी असू दे कोणी मॉडेल कोर्ड उल्लंघन करू नये त्याची आम्ही काळजी घेतलेली होती ज्याने मॉडेल कोड ऑफ कंडक्ट उल्लंघन केला दहा वाजताच्या नंतर सुद्धा काही ठिकाणी समजा की त्याचा प्रचार चालू ठेवा तर त्याच्यावर आम्ही गुन्हे पण दाखल ठेवले काही उदाहरण तसे आहे काही ग्रामपंचायत किंवा सरपंच किंवा ग्रामसेवक कोणी असू दे ज्याने जर मॉडल कोड ऑफ कंडक्ट उल्लंघन केला तर त्याच्यामध्ये आम्ही कारवाई केलेली आहे कुठे आम्हाला जर पैसे वाटप करताना सुद्धा सापडले तर त्याच्यामध्ये गुन्हा दाखल केलेला आहे त्याचे पैसे केलेले आहे आणि हा जे कारवाई येणारे अठ्ठेचाळीस तास आहे त्याच्यामध्ये आणखी जास्त जाणार कोणीही अशा प्रकारची कारवाई करू नये चुकीच्या पाऊस हे जिल्हाधिकारी म्हणून मी सर्वांना आवाहन करतो आणि शेवटी आमचं सर्वात मोठं आवाहन सर्व लोकांना हाच येईल की खूप मेहनतीने जवळपास तीस हजार यंत्रणा हा इलेक्शन पार पडण्यासाठी मागचे बरेच महिन्यापासून कष्ट घेत आहेत खूप छोटे छोटे गोष्टी असतात त्याच्यावर खूप बाधिक लक्ष घेतला जातो आणि मन हा इलेक्शनची तयारी पूर्ण होते म्हणजे वोटर या तयार करण्यापासून एपी कार्ड घरापर्यंत पोहोचून देणे त्याच्यानंतर मशीन तयार करणे साहित्य तयार करणे मनुष्यबळाला ट्रेनिंग देणे हे सर्व गोष्टीमध्ये यंत्रणाची खूप मेहनत लागते लोकशाहीला जीवन ठेवण्यासाठी पुढे घेऊन जाण्यासाठी खूप मेहनत लागते तर सर्व लोकांची जबाबदारी आहे की आता त्याचे जेवणचे जे एक तास आहे ते त्यांनी काढलं पाहिजे आणि वीस तारीखला जे बुधवारी आहे पुढे माझी कुठली सुट्टी पण नाही आहे तर लोकांनी जाऊन वोट करावा आणि आजपर्यंत मला वाटते कधी सदारामध्ये पंच्याहत्तर टक्के वोटिंग झालेलं नाही तर पहिल्यांदा पंच्याहत्तर टक्केची पेक्षा जास्त मध्ये आपल्या सदनामध्ये झाला पाहिजे तसे आम्ही जिल्हाधिकारी म्हणून सर्व स्वतःच्या प्रशासनाच्या वतीने आवाहन करतो